आपण बऱ्याचदा गणपती बाप्पाच्या पायाखाली मूषक पाहतो, म्हणजेच की उंदीर पाहतो आणि हाच उंदीर गणपती बाप्पाचा वाहन आहे असं आपण जाणतो. पण हा उंदीर गणपती बाप्पांचा वाहन कसा बनला यामागील कथाभाग आपल्याला माहिती आहे का? नाही ना? तर चला मग आज आपण ती कथा जाणून घेऊया. एका कथेनुसार मूषक नावाचा एक गंधर्व होता, जो खूप जास्त त्रासदायक होता. त्याने ऋषीमुनींना खूप जास्त त्रास दिला. शेवटी गणपती बाप्पाने त्याला हरवले आणि त्याचा अहंकार नष्ट करण्यासाठी त्यांनी त्या मूषकाला आपला वाहन करण्याचे ठरवले. आणि दुसरी कथा देखील अशीच आहे. गणपती एका ऋषीच्या आश्रमात गेले होते. तेथील उंदरांनी त्यांना खूप जास्त त्रास दिला. तेव्हा गणपती बाप्पाने त्या उंदरांना आपल्या वशमध्ये केले आणि आपले वाहन बनवले. तर मग कशी वाटली गणपती बाप्पांची ही कहाणी नक्कीच कळवा. धन्यवाद.